नमस्कार मित्रांनो सचिन गुरुवार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया सोमलवार अकॅदमी एज्युकेशन सोसायटीज सोमलवार स्कूल वर्धा ब्रँच ॲड्रेस संपर्क क्रमांक दिला आहे अर्जंटली रिक्वायर्स ओपनिंग इंग्लिश टीचर इंग्रजी शिक्षकाची जागा आहे क्वालिफिकेशन एम ए इंग्लिश बी एड त्यानंतर आहे मॅथमॅटिक्स टीचर गणित शिक्षकाची जागा क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम एस सी मॅथ्स बी एड इन्फॉर्मेशन वन मिनिमम फाईव्ह इयर्स ऑफ टीचिंग एक्सपिरियन्स इन स्कूल्स इज ए मस्ट टू फ्लुएन्सी इन इंग्लिश इज ए मस्ट इंटरेस्टेड अँड एलिजिबल कैंडिडेट्स मस्ट सबमिटे हँडरिटन अप्लिकेशन एलॉग विथ ऑल रेक्विजिट टेस्टिमोनियल्स इन सपोर्ट ऑफ देअर कँडिडेटर टू द स्कूल ऑफिस ऑन ऑर बिफोर ट्वेंटी फिफ्थ मे पी पी सोमलवार सेक्रेटरी प्रीती देशमुख प्रिन्सिपल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद